श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची माहिती सुद्धा आपण आता समजून घेत आहोत तुमच्या राशी कुंडलीनुसार. लग्नस्थानावर आपण आपला आत्मविश्वास पाहतो, आत्मिक बळ पाहत असतो. या ठिकाणी कुंभ रास येते आणि शनिदेवांचं गोचर धनस्थानातनं होतंय, त्यामुळे हा संपूर्ण महिना आत्मविश्वासाच्या दृष्टीने संमिश्र आहे, कारण या ठिकाणी राहुदेव आहेत. काही महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचे आहेत, काही ठिकाणी गुंतवणुकी करायच्या आहेत, कोणाला आर्थिक आर्थिक व्यवहार करायचे आहेत, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते तुम्हाला या महिन्यामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते. राहुदेव लग्नी आहे, त्यामुळे राहुदेवांची विशिष्ट उपासना तुम्हाला करणं आवश्यक आहे. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. मोठ्या गुंतवणुकी करायची असेल तर या महिन्यात दुसऱ्या आठवड्यानंतर करा, त्यामध्ये तुम्हाला उत्तम यश मिळू शकतं. कुटुंबाचं सौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र मिळू शकतं. मग कुंडलीतील तृतीय स्थानाकडे जाऊया. तिसऱ्या घरावरून आपण कीर्ती प्रसिद्धीचे योग पाहतो. या ठिकाणी मंगळदेवतेची रास आणि मंगळाचं गोचर सप्तमातनं होतंय. नक्कीच तुम्ही नवीन कार्यामधनं यश संपादन करून घेऊ शकता, प्रसिद्धी प्राप्त करून घेऊ शकता. नवीन एखादा व्यवसाय डेव्हलप होऊ शकतो, त्याकडे तुमचा कल वाढू शकतो आणि त्या माध्यमातून प्रवास होऊ शकतो. मार्केटिंग स्किल तुमचं डेव्हलप होऊ शकतं आणि त्याचबरोबर मार्केटिंग संदर्भातील कामे तुम्ही करताय तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. युट्यूबर तुम्ही असाल किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन सुखाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेव आहेत. वास्तूचं सुख प्राप्त करून देतील, नवनवीन महत्वाकांक्षा जागृत करून देतील, नवनवीन कामातनं यश संपादन करून देतील. अधिक काहीतरी हवं आहे अशी महत्वाकांक्षा निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. याचं कारण म्हणजे शुक्रदेव हर्षलयुक्त आहेत, जे तुम्हाला महत्वाकांक्षी बनवतील आणि एखादी जीवनामध्ये नवीन काहीतरी गोष्ट परिवर्तन करण्यासाठी तुमचा कल वाढवतील. तुम्ही सोने चांदीचे व्यापारी वर्ग म्हणून काम करता तर तुमच्यासाठी सुद्धा हा कालावधी अतिशय शुभ आणि विशिष्ट म्हणता येईल. शिक्षणासाठी अतिशय शुभ आहे. नवीन ऍडमिशन घ्यायचे, फॉर्म फिलअप करायचे, या ठिकाणी गुरुदेव रविदेव उपस्थित आहेत. तुम्ही जे ऍडमिशन करून घ्याल त्यामध्ये उत्तमरित्या तुम्ही संपूर्ण वर्षभर अभ्यास करू शकणार आहात आणि त्या ज्ञानाचा तुम्हाला भविष्यामध्ये उत्तमरित्या यश प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो. याचबरोबर तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, इंजिनिअरिंग क्षेत्रात शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम लाभाची संधी पुन्हा निर्माण होऊ शकते या शिक्षणाच्या माध्यमातून. शिक्षक वृंदांसाठी सांगू इच्छिते, अतिशय उत्तम कालावधी तुमच्यासाठी आहे. तुम्ही ज्ञानदानाचं कार्य अतिशय उत्तम आणि चोख करू शकता आणि त्या माध्यमातून समाधान प्राप्त करून घेऊ शकता, प्रसिद्धी प्राप्त करून घेऊ शकता. राशी कुंडलीतील पंचमावरण जेव्हा आपण संतान योग पाहतो तर ते तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार, राशी कुंडलीनुसार मात्र संततीचं सौख्य पाहिलं जातं आणि ते सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळेल.
षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानामध्ये असणारी कर्क राशी आणि बुधांचं गोचर त्या ठिकाणी होत आहे, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हा महिना थोड्याफार प्रमाणामध्ये सर्दी, पडसे, कफ किंवा डोकेदुखीचा त्रास या महिन्यात होऊ शकतो. मोठ्या स्वरूपातील आजारपणाच्या तक्रारी निश्चित नाहीयेत, त्यामुळे काळजी नसावी. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये मंगळदेव केतुयुक्त उपस्थित आहेत, त्यामुळे जोडीदारासोबत मतभेद, क्लेशेस निर्माण करून देणारी स्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक कार्य करायचं आहे ते म्हणजे डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवणं. कारण जोडीदारासोबत ज्यावेळेस तुम्ही एखाद्या विषयावरती डिस्कस करणार आहात तर त्यामधनं त्यांच्याकडनं प्रत्येक गोष्टीला अनुमोदन मिळेल असे नाही, त्यामुळे तुम्ही शांतीचा मार्ग धरणं आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला योग्यरित्या तुम्हाला तुमचं म्हणणं मांडता येऊ शकतं आणि त्या माध्यमातून त्यांचं अनुमोदन प्राप्त करून घेता येऊ शकतं. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय घडेल का, नोकरीचे योग शुभ प्रमाणात आहेत का हे पाहतो, शुभ संकेत या ठिकाणी पाहतो, आध्यात्मिक प्रगती या ठिकाणी पाहत असतो. तर या महिन्यामध्ये या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी तूळ रास, त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण किंवा कुलदेवतेचं दर्शन घेण्याचे योग या महिन्यात येऊ शकतात. याबरोबर जास्तीत जास्त तुमच्याकडनं उपासना घडून येऊ शकते. त्यावरनं जेव्हा नवीन नोकरीची संधी पाहिली जाते तर तुम्ही एम एन सी कंपनीमध्ये जॉब शोधू इच्छिता तर या महिन्यात सुरुवात करा, तुम्हाला प्रयत्नांना यश येऊ शकतं. याचबरोबर भाग दशमस्थानाकडे जाऊया. दशमस्थानावरनं आपण व्यवसाय पाहत असतो आणि व्यवसाय स्थानामध्ये मंगळदेवतेची रास येते. मंगळाचं गोचर केंद्रातनं होतंय. केंद्रस्थानाचे अधिपती केंद्रातनं गोचर करतायत, विशिष्ट लाभ प्राप्त करून देतील. इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल वस्तू या संदर्भातील कामे करणारा वर्ग, त्याचबरोबर तुम्ही I T क्षेत्रामध्ये जॉब करताय किंवा त्या संदर्भातील तुमची कामे आहेत तर तुमच्यासाठी सुद्धा विशिष्ट लाभदायक स्थिती निर्माण करून देणारी मंगळदेवतेची कृपा या महिन्यात दिसून येणार आहे. त्याचबरोबर द्रव पदार्थासंदर्भातील व्यावसायिक वर्ग, केमिकल क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते उत्तमरित्या तुम्ही तुमचं काम करू शकणार आहात. सृष्टीमध्ये किंवा चित्रपटसृष्टीमध्ये काम करताय तर तुमच्यासाठी सुद्धा विशिष्ट संधी निर्माण करून देणारी ही स्थिती आहे. तुम्हाला साडेसाती निश्चित आहे, परंतु या साडेसातीमध्ये शुक्रदेवांचं हे गोचर तुम्हाला तुमच्या कला क्षेत्रामधले कामाला विशिष्ट गुणगौरव प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिना व्यावसायिक वर्गाला अतिशय शुभ म्हणतायत. लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थानामध्ये गुरुदेवतेची रास आहे आणि गुरूंचं गोचर पंचमातनं होत आहे. गुरुदेव पाच सात सप्तम दृष्टीने लाभाला पाहतायत, त्यामुळे लाभाची स्थिती उत्तम असेल, लाभ प्राप्त होईल, कामामधनं उत्तमरित्या लाभ प्राप्त होऊ शकतो. गुरुदेव स्वतःच्या स्थानाला पाहतायत, त्यामुळे गुरुदेव तुमच्यावर नक्कीच कृपा करतील आणि विशिष्ट लाभ प्राप्त करून देतील. खर्चाच्या दृष्टीने हा महिना गुंतवणुकीसाठी विशिष्ट आहे. मोठ्या प्रमाणात तुम्ही गुंतवणुकी करणार आहात, म्हणजेच खर्च होईल तर तुम्हाला समाधानकारक आहे, त्यामुळे काळजी चिंता नसावी. हा संपूर्ण महिना तुम्ही कोणती उपासना कराल तर तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करणं, दत्त महाराजांचं नामस्मरण करणं, तुमच्या गुरूंचं दर्शन घेणं, गुरूंचं गुरूंच्या सानिध्यात राहणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या महिन्यात करणं आवश्यक आहे. शनी महाराजांची उपासना सुद्धा तुम्हाला या महिन्यात करणं आवश्यक आहे, कारण शनिदेव धनात्मा आहेत, त्यामुळे धनस्थानाचं फळ तुम्हाला अधिकाधिक प्राप्त करून देण्यासाठी, अशुभ परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी आणि साडेसातीचा दोष नष्ट करण्यासाठी तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करणं अतिशय लाभदायक ठरणार आहे. तर आज आपण समजून घेतलं कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण जुलै महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.